पोहे म्हणजे आपल्या सर्वांचा सकाळचा आवडता नाश्ता. हे पोहे सुटसुटीत मऊ झाले ना की खायला एकदम छान लागतात, पण कधी कधी पोहे करताना त्याचा लगदा होतो किंवा मग जास्तच मोकळे झाल्यामुळे ते खायला चिवट लागतात आणि थंड झाले की वातड होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोहे करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या म्हणजे पोहे छान मऊ मोकळे व टेस्टी तयार होतील ते पाहूया. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा.
नमस्कार, Vaishalis रेसिपीमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
सुरुवातीला आपण पोहे छान मऊसूत तरीही मोकळे सुटसुटीत होण्यासाठी कोणत्या प्रकारचे पोहे वापरायचे ते पाहूया. तर इथे मी आता 3 प्रकारचे पोहे घेतले आहेत. तर हे पहिल्या प्लेटमधले पोहे तुम्ही पाहू शकता, पांढरे शुभ्र आहेत आणि थोडेसे पातळ आहेत, जवळून बघू शकता. आणि हे दुसऱ्या प्लेटमधले आहेत ते जाड आहेत. तर हे दोन्ही पोहे पॅकेटमधले आहेत, म्हणजे हे जे मी दाखवतीये ते एका कंपनीचे आहेत, म्हणजे ब्रँडेड पॅकेटमध्ये जे येतात ते आहेत, आणि हे पॉलिथिनमध्ये जे पॅकिंग येतं ते आहेत. आता हे तिसरे पोहे आहेत, हे तुम्हाला थोडेसे या दोन्हीपेक्षा काळपट दिसतील आणि फार जाडही नाहीत आणि फार पातळही नाहीत, तुम्हाला हातावर घेऊन दाखवते. तर आपल्याला असेच पोहे घ्यायचेत आणि हे लूज मिळतात, म्हणजे आपल्याला वजन करून कुठल्याही किराणा दुकानात हे सहज मिळतात. तर या पोह्यापासून तयार केलेले पोहे अगदी छान मस्त मऊ, त्यासोबतच मोकळे सुटसुटीत होतात. तर आता इथे मी 3 ते 4 जणांसाठी पोहे बनवतीये. तर असे मुठीने मोजून घ्यायचे, तर साधारण 4 मूठ इतके हे पोहे झालेले आहेत. तर एवढे पोहे 3 ते 4 जणांना पुरेसे आहेत. सुरुवातीला मी हे निवडून घेतले, कारण यामध्ये कधीकधी साळी असतात, त्या काढून घ्यायच्या आणि चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यामुळे खाली जी चुरी असते ती निघून जाते. तर मी नेहमी पोहे चाळूनच ठेवत असते, त्यामुळे यामध्ये फारशी चुरी निघाली नाही, कारण हे लूज पोहे आहेत त्यामुळे चाळणं आवश्यक आहे. आता हे आपण धुवून घेऊया. तर खाली मी भांडं ठेवलंय, तर चांगले पोहे भिजतील अशा पद्धतीने धुवून घ्यायचेत. सगळ्या पोह्याला पाणी लागेल आणि हे व्यवस्थित धुतल्या जातील इतपत पाणी घालायचंय. तर आता 2 वेळेस मी पाणी घालून हे धुवून घेतलेत. यातलं पाणी सगळं असं निथळून काढून टाकायचंय. तर खाली तुम्ही पाहू शकता एकदम काळं पाणी जमा झालेलं आहे. आणि यामध्ये जर पाणी जास्त राहिलं तर ह्याचा गचका होतो, म्हणजे पोह्यांचा गोळा होतो, लगदा होतो. त्यामुळे पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं. तर आता असेच हे पोहे चाळणीवर पसरून ठेवूया. 15 मिनिट असेच ठेवायचेत. आपली फोडणी होईपर्यंत हे पोहे छान भिजतात. आता पोहे करण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. यामध्ये सुरुवातीला थोडं तेल घालूया.
आणि शेंगदाणे तळून घ्यायचेत. तर मी साधारण 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतले आहेत आणि हे माझ्या शेतातले शेंगदाणे आहेत, त्यामुळे तुम्हाला रंगाला थोडेसे लाल दिसतील. लो टू मीडियम फ्लेमवर हे आपल्याला परतून घ्यायचेत. तर आता हे छान क्रिस्पी झालेले आहेत, म्हणजे कुरकुरीत झालेत, तर काढून घेऊया. त्याच तेलामध्ये आता मी इथे हिरवे मटार घातले आहेत. तर सध्या बाजारात भरपूर मटारच्या शेंगा आल्या आहेत, त्यामुळे मी पोह्यामध्ये हे वाटाणे घालतीये. तुम्ही नाही घातले तरी चालेल. थोडंसं यामध्ये मी मीठ पण घातलंय. आता मंद गॅसवर हे परतून घेऊया आणि हलकेसे डाग पडायला सुरुवात झाली आणि हे थोडेसे असे फुटायला लागले की काढून घ्यायचेत. आता त्याच कढईत आपण आणखी तेल घालूया. तर पोहे करण्यासाठी तेल थोडं जास्तच लागतं, तरी तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकता. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरीला छान फुटू द्यायचं. तडतड आवाज यायला सुरुवात झाली की मग 1 चमचा जिरे घालूया. जिरे पण छान फुलले की हिरवी मिरची घालूया. तर 4 मिरच्या घेऊन मी त्याला अगदी बारीक चिरून घेतलं होतं. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तर पोह्यामध्ये कढीपत्ता खूप छान लागतो. आता 2 मध्यम आकाराचे कांदे घेऊन मी बारीक चिरून घेतले होते, ते घालायचेत. तर पोह्यासाठी कांदा भरपूर घालायचा आहे. पोहे मी वाटीने मोजले तर साधारण 2.5 वाटी पोहे होते, तर त्याला मी जवळपास 1 वाटी कांदा घेतला आहे. कांदा भरपूर असला म्हणजे पोहे छान मऊसूत होतात आणि खायलाही खमंग लागतात. तर कांदा आपला हलकासा तांबूस व्हायला सुरुवात झाली आहे, एवढाच परतायचा आहे, फार डार्क कलरवर परतायचा नाही. आता जे आपण शेंगदाणे आणि वाटाणे तेलावर परतून घेतले होते ते घालूया आणि थोडंसं या कांद्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. हे दोन्ही तुम्ही अगदी शेवटीसुद्धा घालू शकता, पण असे कांद्यासोबत घातले म्हणजे व्यवस्थित परतले जातात. आता अर्धा चमचा हळद घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी मी साखर घातली आहे. थोडंसं मिक्स करून घेतलं की लगेच आता पोहे घालायचेत. तर हे पोहे तुम्ही पाहू शकता एकदम मोकळे सुटसुटीत झालेले आहेत, अजिबात ओले नाहीत, यामध्ये पाणी राहिलेलं नाही. असे पोहे छान भिजले म्हणजे मग खायला पण चांगले लागतात. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. तुम्ही जर बाजारामध्ये जे पॅकेटमध्ये पोहे येतात ते वापरले तर मग त्याला थोडासा पाण्याचा शिपका मारावा लागतो, पण मी जे पोहे घेतलेत त्याला अजिबात गरज नाही, अगदी व्यवस्थित ते भिजलेले आहेत, दिसायला छान दिसतायत. व्यवस्थित मी आता सगळं मिक्स करून घेतलंय. तर लिंबाचा रस घालूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
परत सगळं एकत्र करून घेतलंय. तर 2 मिनिटच याला परतून घ्यायचंय, फार जास्त वेळही अजिबात परतायचं नाही, म्हणजे हे पोहे थंड झाले तरी चांगले नरम राहतात. तर आता 2 मिनिट झाली आहेत, गॅस मी बंद केलाय आणि यावर 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवायचंय. असं गॅस बंद करून यावर झाकण ठेवलं म्हणजे हे राहिलेले पोहे वाफेवर होतात आणि थंड झाले तरी एकदम नरम राहतात, त्यामुळे ही स्टेप अवश्य करा. तर आता साधारण एक 4 ते 5 मिनिट झाली आहेत, आपले पोहे तयार आहेत. शेवटी मी ओलं खोबरं घातलं आहे. तर आता हे पोहे आपले एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दिसायलाच खूप भारी दिसतायत, रंग पण खूप सुरेख आलाय. गरमागरम तर खायला छानच लागतात, पण थंड झाले तरी तुम्ही खाऊ शकता, अगदी मऊसूत राहतात. तर असे हे पोहे करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पोहे घेताना शक्यतो जे लूज पोहे मिळतात असेच पोहे घ्या, म्हणजे आपल्याला त्याचा आकार दिसतो. पॅकेटमधले पोहे कसे आहेत, जाड पातळ हे लक्षात येत नाही. मी हे माझ्या अनुभवावरून सांगते. दुसरी गोष्ट म्हणजे पोहे धुवून घेतल्यानंतर त्याचं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि पोहे पसरून ठेवायचे, म्हणजे त्याचा गिचका होत नाही, लगदा होत नाही. साधारण एक 15 मिनिट पोहे ठेवून द्यायचे आणि नंतर फोडणीला घालायचे. पोहे परतताना त्याला 2-3 मिनिटाच्या वर परतायचं नाही. नंतर गॅस बंद करून झाकून किमान 4 ते 5 मिनिट पोहे ठेवायचे, म्हणजे ते थंड झाले तरी अगदी छान लुसलुशीत राहतात आणि तरीही मोकळे सुटसुटीत होतात.
आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.